नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये गेल्या 10-15 दिवसापासून पुणे नव्हे तर राज्यामध्ये जो विषय चर्चेला आहे त्या संदर्भात आता आपण बोलणार आहोत. विषय काय आहे? वैष्णवी हगवणे हुंडाबळी केस. हे प्रकरण गेले 15 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने चर्चेला आले. माध्यमांमधून त्या संदर्भात भरपूर मंथन चालू आहे. त्यातले वेगवेगळे विषय, त्याच्या बातम्या आपण रेग्युलर वाचत असतो. पण हे प्रकरण आता अगदी टिपेला पोहोचलेलं आहे. फक्त हुंडाबळीची केस आहे का? तर नाही, त्याच्या पुढे आणखी बरेच विषय आहेत त्याच्यामध्ये. वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केली, सुसाईड केली, तर तो खून.